जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat. घालवाडच्या नाथाजी नाईक पतसंस्थेला तेवीस लाखांचा नफा, संस्थापक चेअरमन सुरेश जाधव. पस्तीसवी वार्षिक सभा संपन्न. शिरोळ तालुक्यातील घालवाड येथील नाथाजी नाईक पतसंस्थेची पस्तीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली. सभेच्या अध्यक्षस्थानी चेअरमन शिवाजी थोरवत होते. स्वागत व प्रास्ताविक संस्थापक चेअरमन सुरेश जाधव यांनी केले, तर विषय पत्रिकेचे वाचन सेक्रेटरी सुनील कदम यांनी केले. विषय पत्रिकेवरील सर्व विषयांना सभासदांनी एकमतांनी मंजुरी दिली. यावेळी सभेत बोलताना संस्थापक चेअरमन सुरेश जाधव म्हणाले, अहवाल सालात संस्थेला तेवीस लाख सत्तावन्न हजार रुपयांचा नफा झाला असून अहवाल सालात सतरा कोटी छप्पन्न लाख शेहेचाळीस हजार रुपयांच्या ठेवी असून सभासदांना बारा टक्क्यांप्रमाणे डिव्हिडंट जाहीर करण्यात आला आहे. संस्थेचे ऑडिट वर्ग सतत अ असून ग्रामीण अर्थकारणातील सहकारी श्रद्धास्थान असल्याचे बोलले जात आहे. या सभेस व्हाईस चेअरमन ताजुद्दीन शेख, संचालक मारुती खाडे, सुरेंद्र शिंदे, सागर जाधव, तुकाराम काळे, बाबुराव फडतारे, संजय साळुंखे, सुनील भंडारे, किशोर तिटवे, संचालिका सौ नीलाताई तुरंबे, सौ फुलाबाई नसलापुरे आदींसह यशवंत दूध संस्थेचे चेअरमन जमील जमादार, संभाजी ढेकळे, प्रताप नाईक, भगवान खोंद्रे, मारुती तिटवे, शंकर फडतारे, तानाजी खाडे, माजी सरपंच कृष्णदेव इंगळे, सामाजिक कार्यकर्ते रफिक शेख आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर श्रीनिवास कुलकर्णी व सामाजिक कार्यकर्ते रफिक शेख यांनी मनोगत व्यक्त केले. या सभेत सभासद वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी सुरेश जाधव यांनी आभार मानले. Jagrut Janmat न्यूजसाठी घालवाडहून संपादक विनोद पाटील.
आपल्या नाथाजी नाईक ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या पस्तीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आपण सर्व अ, विषय एकमताने मंजूर केला, त्याबद्दल पहिल्यांदा मी आभार मानतो. आणि संस्थेला अ, अहवाल सालामध्ये अ, एक अ, एक मिनिट हं, अहवाल सालामध्ये तेवीस लाख सत्तावन्न हजार दोनशे त्र्याहत्तर रुपये सतरा पैसे नफा झाला आहे. या अ, नफ्यासाठी या संस्थेचे जे सभासद आहेत, ठेवीदार आहेत, कर्जदार आहेत, त्यांनी वेळेत कर्ज भरून संस्थेला सहकार्य केलं, त्यांचं मी मनपूर्वक असा आभार मानतो. आणि इथून अ, पुढच्या काळामध्ये सुद्धा त्यांनी असंच सहकार्य संस्थेला करावं. चालू आर्थिक वर्षामध्ये संस्थेनं या अ, सभासदांना बारा टक्के डिव्हिडंड जाहीर केला आहे.